सोडा गाड्या सोडा सुटला सुटल्या सुटल्या पारंपरिक हिंद केसरी समाना समाधान कोरेगावकरांचा अऱ्या कोरेगावकरांच्या मगातला चौथा असे ढोडी सुटला असेने धुळा उठतो धुळा उठतो त्या धुळ्यातला उलट अक्षरा चेहरा पाहायला मिळाला का कारण बाजू बाजूला आणि त्या लढतीनं खरोखर प्रेक्षकांच्या डोळ्याचं पार न फेडलं जुना दलवारी मला फायनलचा मानकरी ठरला का नवा ठरला निकाल गेला कॅमेरा खेळ तीन सेमी पाहिले चौथा सुद्धा सेमी बघितल्या सोळाची मैदान आणि आजचं मैदान हे या ठिकाणी